चालेल आलेली परंपरा आहे म्हणून करायचं नाही, पण का करावं हे माहीत पाहिजे. जर 10वा 13वा आणि वर्षश्राद्ध हे करावंच लागतं महाराज, हे नाही करून चालतच नाही. जर नाही केलं तर काय होतं? वंशी दुराचारी पुत्र झाला. वंशी दुराचारी श्राद्ध 10वा 13वा ही करावाच लागतो. तुम्हाला सांगू 10वा का करावा, तर 10वा हा काय विधी, 10वा हा विधी आणि 13वा ही शास्त्र आहे. तुम्ही मला सांगा, विधी बदलता येतो का शास्त्र बदलता येतं? विधी बदलता येतो, परंतु शास्त्र बदलता येत नाही. 10वा 3ऱ्या 5व्या 7व्या 10व्या दिवशी करता येतो, परंतु 13वा ही शास्त्र आहे, करता येत नाही. तुम्हाला सांगू, उदाहरण म्हणून सांगतो, इकडे लक्ष द्या. 1 आणि 1 किती?
2 2
आता कॅल्क्युलेटर काढू का? बोला की कोरोना येईल, कधी चमकन मारावं लागेल सांगता येत नाही, आलाय जवळ. हा, 1 आणि 1 किती?
2
2. 2. आणि आता माझं इथलं कीर्तन संपलं, मी पंढरपूरला गेलो, आमच्या होळे गावाला गेलो, आणि तिथे गेल्याच्या नंतर तिथल्या लोकांना विचारलं 1 आणि 1 किती, ती 3 म्हणतील, 2च म्हणणार ना.
2
आता बरं जाऊ द्या, पुणे जास्त सुशिक्षित आहे. पुण्याला गेलो आणि तिथल्या लोकांना प्रश्न केला, 2 आणि 2 किती, ती किती म्हणतील?
4.
4 म्हणतील. का लय सुशिक्षित आहे म्हणून 8 म्हणतील? नाही. तसं 10वा ही शास्त्र आहे, हे बदलता येत नाही. 2 आणि 2 4. तसं शास्त्र म्हणजे शास्त्र आणि विधी म्हणजे विधी. 10वा हा विधी आणि 13वा ही शास्त्र आहे. मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर त्याच्यावर एकूण किती संस्कार होतात? 16 संस्कार होतात. किती? 16 संस्कार होतात. लक्ष द्या, बोलू नका. उठाला उठाला. संस्कार होतात, 16 संस्कार होतात, परंतु 16चे 16 संस्कार प्रत्येकावरती होत नाहीत, परंतु 3 संस्कार मात्र प्रामुख्याने प्रत्येकावरती होतात. त्यातला पहिला संस्कार आहे नामकरण संस्कार. इथं प्रत्येकाला नाव आहे का? नाही? हाय हाय, प्रत्येकाला नाव आहे. पहिला संस्कार नामकरण संस्कार. दुसरा संस्कार आहे विवाह नावाचा संस्कार, विवाह नावाचा संस्कार. आणि तिसरा संस्कार आहे अंत्यविधी. अंत्यविधी. आता हे 3 संस्कार, आता 16 संस्कार होतात. 16तनं हे 3 रद्द करा, कमी करा, किती? 13. म्हणून करायचा असतो तो 13वा. उठाला उठाला. प्रत्येकावर प्रामुख्याने होतात. आणि हे 3 संस्कार झाल्याच्या नंतर हे 3 संस्कार कमी करायचे आणि 13वा केल्याच्या नंतर ते 13ची 13 संस्कार आपोआप त्या जीवावरती होतात. म्हणून करायचा असतो तो 13वा. मग 13वा झाले, आता 14वा सुद्धा करतात. कोणाचा करतात सांगू? ज्याच्यावरती मधला संस्कार होत नाही, विवाह नावाचा संस्कार होत नाही, त्याचा 14वा सुद्धा केला जातो. 13 बरं का, लक्षात घ्या. आता कॅल्क्युलेटर आता जबर चालवायचं आपल्याला.
आता इथून पुढं जीव निघला की एक वैतरणी नावाची नदी आहे, त्या नदीवरती जीव पोचण्याकरता एकूण 48 दिवस लागतात. किती?
8
48. 48 अधिक 13 किती? 48 अधिक 13 किती?
61 61.
61. 61व्या दिवशी हा जीव त्या वैतरणी नावाच्या नदीवरती पोचतो. आणि तिथं पोचल्याच्या नंतर त्या वैतरणी नावाची नदी त्या जीवाला पार करून पोहून जायची. पण त्या नदीत पाणी नाही बरं का, त्याच्यात घाण भरलेले, विष्ठा, त्वचा, मांस, कुर्मी, कीटक अशी घाण भरलेली. आणि ती नदी पोहून जीवाला पलीकडे जायचे. परंतु त्या ठिकाणी एक नदी पार करण्याकरता एक कामधेनू नावाची गाय आहे. कुठली? कामधेनू. तिच्या साहाय्याने आपल्याला नदी पार करायची. परंतु लक्षात घ्या की कामधेनू नावाची गाय अशा जीवाला सहाय्य करते की ज्यानं गाय दान केले, ज्यानं चांगलं कर्म केले, ज्यानं दुसऱ्याच बांध कोरलं नाही, तर अशा जीवाला ती गाय सहाय्य करते आणि आपल्याला नदी पार करता येते. आणि ती नदी पार करण्याकरता मनुष्याला एकूण किती दिवस लागतात? 39. 39. 39व्या दिवशी हा जीव तो वैतरणी नावाची नदी पार करून कुठे जातो? यम दरबारात. आणि यम दरबारात गेल्याच्या नंतर तिथला वकील कोण आहे? आता कोर्टात केस लढवल्या वकील लागतो का नाही? तिथला वकील कोण आहे?
चित्रगुप्त.
चित्रगुप्त. आणि चित्रगुप्ताच्या हातात आपलं आरोपपत्र सादर करतो. मग ती चित्रगुप्त बघतो नेमकं त्यानं सप्त बंद पाडलं नाही तर पंक्ती घातलेल्या, अन्नदान केलंय, पंक्ती घातली द्या, चांगलाय चांगलाय, मग ह्याला स्वर्गात टाक. आणि ज्यानं सप्त बंद पाडले तर वारकऱ्यात कधी मेळ ठेवलं नाही, दोन पार्ट्या केल्या, त्याचा नरकात जावं.
जोडीती तोडीती मारीती यमाची निष्ठुर, मारीती तोडीती मारीती यमाची निष्ठुर, मारीती तोडीती जोडीती यमाची निष्ठुर, मारीती तोडीती जोडीती यमाची निष्ठुर, यमाची.
त्या ठिकाणी जर यानं चांगलं कर्म केलं असलं तर त्याला नाही, परंतु ज्यानं वाईट कर्म केले त्याला मारिती तोडीती जोडीती निष्ठुर यमाचे किंकर भौसान. तुम्हाला सांगू, माणूस स्वर्गाला गेला की नरकाला गेला कसं ओळखाय सांगू? धन दिल्याच्या नंतर रात्री उगाच गावातला फेरफटका मारायचा. पारावर ही बसलेली माणसं असते बा, ती म्हणते ते आला माणूस चांगला गेला, चांगला होता, सप्त्यात ही मदत करत होता, सेवा करत होता, चांगला होता, कुणाला वाकडं बोलला नाही, काय नाही, निश्चित समजायचं स्वर्गाला गेला. आणि लोक जर उलट बोलायला लागली आता गावाची घाण गेली बघा, आता जरा मोकळं मोकळं वाटतंय, समजा नरकाला गेला बरं का. तुम्हाला सांगू, मग त्या ठिकाणी चित्रगुप्तापाशी गेल्याच्या नंतर तो आपण वकीलपत्र सादर केलं, मग ते आपल्याला कुठे टाकायचं ते कळतं. मग तिथला निकाल होण्याकरता किती दिवस लागतात? 265 दिवस लागतात. 265 अधिक हे 100 किती झाले? 365. मग तिथं न्याय दिला जातो. नेमकी राष्ट्रवादी कोणाची? तिथलं नाही इथलं आहे. मग तिथं न्याय दिला जातो. म्हणून करायचं असतं ते वर्ष श्राद्ध. उठाला उठाला.